सकल मराठा समाजाच्या वतीने आज भोकर बंद चे अवहान. बालाजी कदम यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. उपोषणकर्त्याची तब्येत खालावली. भोकरमध्ये मराठा एकवटला. जरांगे यांच्या उपोषणास पाठिंबा.
मनोज दादाच्या जे पाठीशी आहे, संपूर्ण मराठा समाज सगळ्याच्याच पाठीशी आहे.
आता काही परवा काही न्यूज चॅनलला बातम्या होत्या की मराठा समाज जरांगे पाटलाच्या विरोधात आहे, अशा बातम्या होत्या. अं, काही ठिकाणांवर चर्चा झाली. तर याबद्दल आपलं काय मत?
नाही नाही ते मराठा समाज गरजवंत मराठ्याचा लढा आहे. मनोज दादाच्या पाठीमागं खंबीरपणे मराठा समाज उभा आहे महाराष्ट्रातला आणि ते सांगतील तसे त्या दिशेनं पाऊल मराठा समाज त्याच्या आदेशानुसार चालणार आणि हे आरक्षणाचा लढा त्याच्या सोबतच राहणार. जे काही ते षडयंत्र आहे विरोधकाचं काही रचिलेले असेल ते, त्याच्याबद्दल काही आम्हाला हे नाही. ते कसं संपूर्ण मराठा समाज मनोज दादाच्या पाठीशीच आहे उभा.
आता काही दिवसात विधानसभा निवडणुका लागणार आहेत, तर विधानसभेच्या मैदानामध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे आपले उमेदवार उतरणार होते?
नाही नाही सध्या तसं तर काय नाही. ते सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक घेऊन अं, ते सगळे सूचना करणार आहेत. हे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला विचारून जे समाजाचा.